नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत सिंह आणि ससा यांची गोष्ट. खूप वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. जंगलाचा राजा मानला जाणारा सिंह जंगलात राहत होता. त्याचा स्वभाव खूप क्रूर होता. दररोज एक जंगलातला प्राणी तो ठार मारून खात असे. एके दिवशी सर्व प्राणी एकत्र आले, राजाकडे गेले आणि राजाला विनंती करू लागले की तुम्ही प्राण्यांना ठार मारू नका. सिंह राजा त्या प्राण्यांना म्हणतो की माझ्या जेवणाच्या वेळी रोज एक प्राणी माझ्याकडे पाठवून देत जा, मग मी अन्य प्राण्यांना त्रास देणार नाही. ज्या दिवशी प्राणी येणार नाही त्या दिवशी मी तुम्हा सर्वांना त्रास द्यायला चालू करेल, अशी राजा त्यांना धमकी देतो. सर्व प्राणी आपल्या जीवाच्या भीतीमुळे राजाकडे जाण्याचे दिवस ठरवून घेतात. रोज एक प्राणी सिंहाकडे जाऊ लागतो. एके दिवशी सशाचा नंबर येतो. जसा ससा सिंह राजाकडे जाऊ लागतो तर त्याला वाटेत एक विहीर दिसते. ससा त्या विहिरीत पाहतो तर त्याला आपलीच प्रतिमा दिसते. त्याला एक कल्पना सुचते. त्याला कल्पना सुचल्यामुळे तो आनंदी होतो आणि जंगलात फिरू लागतो. आणि शेवटी ससा सिंहाच्या गुफेजवळ येतो. सिंह त्याला रागामध्ये विचारतो, काय रे, इतका उशीर कसा झाला तुला, कुठे होतास? सश्याने नम्रपणे उत्तर दिले की मी रस्त्याने येत असताना मला दुसरा सिंह भेटला व त्याने अडवले. सिंह राजाने रागावून त्याला विचारले की कुठे आहे तो सिंह? ससा म्हणाला, सिंहराजा चला मी तुम्हाला तो दाखवतो. सिंहाला घेऊन तो त्या विहिरीपाशी येतो. विहिरीपाशी आल्यावर ससा सिंहराजाला म्हणतो की महाराज, तो या विहिरीमध्ये लपला आहे. सिंहाने पाण्यात पाहिल्यावर त्याला आपलेच प्रतिबिंब विहिरीमध्ये दिसते. प्रतिबिंबाला बघून तो त्रास देणारा हा सिंह आहे असे राजाला वाटू लागते. डरकाळी फोडत सिंह दुसऱ्या प्रतिबिंबावर उडी मारतो. विहिरीत उडी मारल्यानंतर त्या सिंहाला विहिरीच्या बाहेर पडता आले नाही, त्यामुळे सिंह विहिरीत मरण पावतो. सिंह मेल्याची माहिती जंगलातील सर्व प्राण्यांना समजतात. सर्व प्राणी खूप आनंदी होतात आणि उत्सव साजरी करू लागतात. या गोष्टीचं तात्पर्य असं की शक्तीपेक्षा युक्ती ही नेहमी श्रेष्ठ असते.
अशाच प्रकारच्या आजीबाईच्या छान छान गोष्टी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ढुम ढुम ढुमाक.